नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड बाबत महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा ही परीक्षा दिली असेल आणि तुम्ही सुद्धा वेटिंगमध्ये असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. तर चला मित्रांनो, आता या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तुम्हाला. आता चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणार सुवर्णसंधी. आता मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क डमध्ये बरेच विद्यार्थी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये किंवा काही विद्यार्थी गैरहजरसुद्धा राहिले आहेत, काही विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स नसल्यामुळे या ठिकाणी त्यांचं पद या ठिकाणी गेलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि ज्याचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी चांगल्या प्रकारे आहेत किंवा जे माहिती तुम्ही फॉर्ममध्ये भरली होती ही माहिती जर तुमची जर व्यवस्थितरित्या जर असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे संधी मिळणार आहे. काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना चुका केल्या, त्यामध्ये जे डॉक्युमेंट्स चांगले होते ते डॉक्युमेंट्स व्यतिरिक्त दुसरे डॉक्युमेंट्स निघले किंवा ज्या फॉर्मवर भरतेवेळेस डॉक्युमेंटची तारीख वेगळी, नंतरची तारीख वेगळी, अशामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी या आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डमध्ये या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी असणार आहे. आता ही वेटिंग लिस्ट कधी क्लिअर होणार मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्यासाठी. वेटिंग लिस्ट कधी क्लिअर होणार? आता ही वेटिंग लिस्टची व्हॅलिडिटी तुमची एक वर्षाची असणार आहे, परंतु तुमची वेटिंग लिस्ट मित्रांनो लवकरच क्लिअर केली जाणार आहे. ही वेटिंग लिस्ट मित्रांनो जुलै महिन्यामध्ये ही वेटिंग लिस्ट जुलै महिन्यामध्ये तुमची संपूर्ण क्लिअर केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर वेटिंग जर असाल आणि या ठिकाणी तुमची पहिली, दुसरी किंवा तिसरी तीन वेटिंगपर्यंत जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची संधी असणार. आता तुम्ही किती क्रमांकाच्या वेटिंगवर ही तुम्हाला तुमच्यावरती डिपेंड करतं. त्यामुळे प पहिल्या तीन विद्यार्थ्यांना यामध्ये सुवर्ण संधी मिळणार आहे आणि वेटिंग लिस्ट जुलै महिन्यामध्ये पूर्णपणे केली क्लिअर केली जाणार आहे आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डची. त्यामुळे मित्रांनो जुलैपर्यंत तुम्हाला वाट पाहायची. जुलै महिन्यापर्यंत मित्रांनो आता काही जिल्ह्याच्या जूनमध्ये सुद्धा होऊ शकतात, काही जि जिल्ह्याच्या जुलैमध्ये सुद्धा, काहीच्या ऑगस्टपर्यंत सुद्धा लांबू शकतात, परंतु जुलै महिन्यामध्ये मिनिमम जिल्ह्याच्या वेटिंग लिस्ट ह्या क्लिअर केल्या जाणार आहेत. कारण की आरोग्य विभाग भरतीमध्ये ग्रुप आरोग्य विभागामध्ये जे की हॉस्पिटल आहे हॉस्पिटलला ग्रुप क व डची या ठिकाणी अत्यंत गरज आहे. त्यामुळे लवकरच ह्या भ ही जी की वेटिंग लिस्ट ही क्लिअर केली जाणार आहे. तर I hope मित्रांनो तुम्ही जर वेटिंग लिस्टमध्ये असाल तर तुमचंसुद्धा काम हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्यासुद्धा जीवनामध्ये चांगले दिवस येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करू. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. या ठिकाणी थांबूया. Thank you.